चंदन काटा येथे भीषण अपघात, एका महिलेचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी. सोलापूर हैदराबाद रोड येथील चंदन काटा येथे दुचाकी आणि ट्रक चालकाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झालेला असून एक महिला गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अधिक माहिती अशी की आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंदन काटा येथून मुळेगाव रोडकडे दुचाकीवरून जात असताना सोलापूर हैदराबादकडे जाणाऱ्या रोडवर एक ट्रक क्रमांक एम एच दहा झेड सव्वीस एकोणचाळीस याचा मागील बाजूचा कट लागल्याने दुचाकीवरील दोन्ही महिला या खाली पडून गंभीर जखमी झाल्या. या अपघातात ज्योती यशवंत बडगांची वय अंदाजे सत्तेचाळीस, राहणार तनाबना चौक सोलापूर यांचा मृत्यू झालेला असून जयंती कमलाकर उदगीर वय त्रेपन्न, राहणार राजस्वनगर सोलापूर या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना उपचाराकरिता सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मदतनीस उमेश कांबळे यांनी दाखल केले असता उपचारापूर्वीच ज्योती यशवंत बडगांची वय अंदाजे सत्तेचाळीस, राहणार तनाबना चौक सोलापूर यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तर सदरील या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.